हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज घरच्या पिठापासनं जे आपण पोळीला वापरतो गव्हाचं पीठ, तर त्यापासनं एक छान मस्त नाश्ता बनवणार आहे. ते पण झटपट होणारा आणि हेल्दी, मुलं पण एकदम आवडीने खातील. तर मी तीन तीन ते चार वाट्या हे घेते, गव्हाचं पीठ घेते, चाळून घेतलं आहे पीठ. तसं घेतलं तरी चालेल, पण आता दररोज आपण पोळ्याला चाळून घेतो, त्यामुळे मी पण चाळून घेतले. तीन ते चार वाटे पीठ घेतले. तर यात काय करायचे, तूप टाकायचे, दोन ते तीन चमचे तूप आणि तेल टाकायचे. काही तुम्हाला जे योग्य वाटेल ते वाट, तुम्ही तेल टाकलं तरी चालेल फक्त. सॉरी, माझ्याकडनं काय झालं, थोडंसं मी मीठ टाकलं, त्या तेवढा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला. मीठ नक्की टाका, मीठ, तेल आणि तूप तिन्ही पण टाकू शकता, दोन्ही पण टाकू शकता, किंवा मग फक्त तूप वापरलं तरी चालेल किंवा फक्त तेल वापरलं तरी चालेल, तुमची मर्जी. खायची तुम्हाला, हे मला खायचं होतं, <laughs> मुलांना खायचं होतं, त्याच्यामुळे मी थोडंसं तूप आणि तेल मिक्स केलं आहे. छान मोहन असं तुम्ही गरम करून नाही टाकलं तरी चालेल, थंडच टाका. आणि नंतर हे मोहन छान हाताने पूर्ण पिठाला चोळून घ्यायचे. काय करायचे, हे का चोळून घ्यायचे, तर नंतर आपण जो पदार्थ बन बनवणार आहे तर तो एकदम छान हेल्दी आणि क्रिस्पी होणार आहे. हे पहा, या पद्धतीने मी छान मस्त चोळून घेते सगळं पिठाला मोहन तेलाचं आणि तुपाचं. यात तुम्ही काय करा, ओवा पण टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, हे टाकू शकता, तीळ वगैरे टाकू शकता. तर हे पहा, या पद्धतीने मी मिक्स करते. आणि कोमट पाण्याने पीठ भिजवा किंवा साध्या पाण्याने भिजवलं तरी चालेल. मी आपलं रेग्युलरच पाणी घेतलं आहे पीठ मळायला, तुम्ही कोमट पाण्याने मळलं तरी चालतंय पीठ. हे पहा, हलक्या हाताने एकदम छान पीठ मळून घ्यायचे. आपण रेग्युलर पोळ्या करायला जसं पीठ मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचे. थोडं थोडं पाणी टाकत छान पीठ मळून घ्यायचे. काय करायचे, घाई करायची नाही, एकदम स्लो छान पद्धतीने पीठ मळा, कारण त्यात गिठोळे वगैरे राहिले नाही. आपण रेग्युलर जसं पोळ्यांना पीठ मळतो ना तसे छान मऊ एकदम सॉफ्ट पीठ मळून घ्यायचे. तेलामुळे काय होतं, छान मस्त मळल्या जातं ते.
हे पहा, हे मळतानीच तुम्ही त्यात काय करा, तीळ टाकले तरी चालतील, पांढरे तीळ वगैरे खूप छान लागतात ते. हे पहा, मी आता पीठ मळून ठेवले. आता याला थोडंसं आपल्याला भिजत ठेवायचे, तर वरतून मी झाकण ठेवून देते. तोपर्यंत आपण याच्या स्टफिंगचं तयारी करूया. स्टफिंगसाठी काय करायचं आहे, थोडंसं उकडलेला बटाटा ठेवायचा आहे रेडी करून. दोन तीन बटाटे उकडून ठेवलेत मी, चार पाच, कारण मला सगळ्यांसाठी करायचं होतं. इथं काय केलं आहे मी, कढईमध्ये तेल घेतलं आहे, फोडणीसाठी जिरे आणि बडीशेप घेतली आहे. तुम्हाला बडीशेप नसेल आवडत तर फक्त जिरे टाकले तरी चालतील फोडणीला. छान मस्त कडकडीत फोडणी करून घ्यायची आहे. मी तेल तापलंच नव्हतं. छान मस्त फोडणी तडतडू द्यायची आहे. तर फोडणी तडतडल्यानंतर हे पहा, जिरे आता तडतडले छान मस्त. आता जिरे तडतडल्यानंतर काय करायचे, तर छान मस्त कडकडीत आपल्याला फोडणी हे तडतडू द्यायचे, जिरे आणि हे बडीशेप. ते तडतडल्यानंतर आपल्याला घरचेच मसाले लागतील, धना पावडर, चिली फ्लेक्स, हळद, लाल तिखट आणि कलरची काश्मिरी लाल मिर्च आणि जिरापुडी, घरी केलेली जिरेपूड. तर काही नाही, दुसरे मसाले जास्त वापरायची गरज नाही आहे, तुम्ही यात स्किप पण करू शकता. मुलांसाठी जर तिखट लागत नसेल तर रेड चिली थोडंसं कमी टाकलं तरी चालेल. मी काय जास्त तिखट मसाले नाही बनवले, कारण मी पण मुलांसाठीच बनवते. म्हणजे स्टफिंग छान दिसायला पण छान दिसतं म्हणून मी काश्मिरी लाल मिर्च वापरली आहे, थोडी एक चमचा. मसाले छान मस्त परतू द्यायचे इथं. मसाले परतल्यानंतर तुम्हाला म्हटले त्याप्रमाणे बटाटे मी अगोदरच उकडून थोडेसे मॅश करून ठेवले इथं. छान बारीक मॅश करून घ्या किंवा मग किसून घेतलं तरी चालेल. किसून घेतलं तर बेटर राहील, कारण मग मी घाईघाईत मॅश करून घेतले होते. किसून घेतलं ते एकदम चांगलं राहतं, कारण सारख्या पद्धतीने बटाट्यात अशा गाठी वगैरे राहत नाही. आणि ही एक छान ट्रिक आहे, ती तुम्ही काळं मीठ टाका आणि काही आपलं साधं मीठ टाका. मी पण तसंच केलं आहे. टेस्ट आहे आणि खूप छान आहे ती, एकदम युनिक टेस्ट येते, वेगळी टेस्ट येते एकदम भाजीला आणि खायला पण खूप छान लागतं. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही थोडंसं सैंधव मीठ टाकून पहा काही आणि काही आपलं खायचं मीठ. तर छान मिक्स करून घ्यायची ही भाजी, छान परतू द्यायची आहे. हे पहा, मी या पद्धतीने परतून घ्यायची आणि मीडियम गॅस ठेवायचा, जास्त घाई नाही करायची आहे. हे सकाळच्या नाश्त्याला बनवत होते मी.
मुलं वाट पाहत होते, खूप छान वास आला, खूप छान वास आला, काय बनवते. तर बघा शेवटपर्यंत रेसिपी बघा, खूप छान नवीन पद्धतीने थोडासा वेगळा पदार्थ बनवते, मुलांना खूप आवडेल. तेच तेच खाऊन मुलं कंटाळलेला असतात की पराठे वगैरे किंवा पिझ्झा वगैरे असं काही घरगुती स्टफिंग बनवून, तर हे थोडंसं वेगळं बनवते मी. तर याला नाव वगैरे नाही ठरवलं अजून काय, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काही सुचत असेल तर. हे पहा आता बटाटे मी थोडंसं माझे मॅश करायचे राहिले होते, थोडंसं मध्ये मध्ये गाठी लागत आहेत, तर मी जे आपलं बा मॅशर असतं त्याने बारीक करून घेते. त्यामुळे सांगते की किसून घेतलं तर एकदम बेटर राहील. किसून घ्या बटाटा, म्हणजे नंतर असं तुम्हाला बारीक करायची गरज पडणार नाही. तर या पद्धतीने मी बारीक करून घेते सगळी भाजी. आणि छान मस्त हिरवीगार कोथिंबीर वरतून बटाट्याची भाजी छान परतून झाली. आता किती छान सुंदर स्टफिंग दिसते, सगळे आवडीने खातील, नक्की करून बघा. कुणी चॅनलवर नवीन असेल तर माझे व्हिडिओ छान वाटत असतील, पदार्थ करून बघत असतील, छान लागले तर नक्की लाईक करा आणि शेअर करा सगळ्यांना. चला तर बटाट्याची भाजी आपली रेडी आहे. थोडी थंड करायला ठेवली, तोपर्यंत मी पीठ मळायला घेतले, थोडंसं मऊ करून घेतले आणि त्याची चपाती लाटून घेतली आहे. आता काय करायचं आहे, हे स्टफिंग आपल्याला सगळीकडे छान मस्त पसरून घ्यायचे, एकदम पातळ पसरून घ्यायचे. तुम्ही असं थोडंसं जाडसर ठेवलं तरी चालेल, कारण ती बटाट्याची भाजी पण खूप छान लागते नंतर. आणि तुम्ही अगोदर जर पीठ मळताना जर तुम्हाला नसल तीळ वगैरे टाकायची तर ह्या स्टफिंगमध्ये असं पसरवल्यानंतर वरतून पण तुम्ही टाकू शकता, तुम्हाला आणखीन काही ॲड करायचं असेल तर. हे पहा या पद्धतीने मी स्टफिंग पूर्ण काटोकाट पूर्ण लावून घेते. मुलं आणि मोठे प हे सगळे छान ही रेसिपी आहे ना खूप आवडीने खातात, नक्की करून बघा. हे पहा या पद्धतीने मी गोल रोल फोल्ड करून घेते त्याचा. जास्त दाबायची गरज नाही, अलगद पद्धतीने थोडंसं रोल करा आणि थोडासा गोल आकार द्या. हे पहा या पद्धतीने मी थोडासा गोल रोल करून घेते, म्हणजे सारख्या पद्धतीने ती भाजी सगळीकडं लागल्या जाईल. आणि अशी कट मारून घ्यायची इथं, छोटे छोटे कट मारून घ्यायचे इथं. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला छोटं बनवायचे की मोठं बनवायचे त्या पद्धतीने तुम्ही कट मारून घ्या. मी एवढी साईज ठेवली बघा, मुलांना या साईजचे खूप आवडतात, असं थोडंसं वेगळं वाटतं. आणि काय करायचं, थोडंसं असा कट केलेला बघा पण असं उभा ठेवायचं आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने.
हे पाशे प्रेस करून घेतले मी, सगळे प्रेस करून घेते. खूप सोपी पद्धत आहे आणि हा पदार्थ खूप छान लागतो, नक्की करून बघा. आणि काही बाहेरून आणायची गरज नाही, काही विकत, जे घरी वापरतो आपण त्याच सगळ्या वस्तूंमध्ये आपण हे बनवलेले आहे. असं थोडंसं पीठ लावून आहे ना आपल्याला किंचित छोटंसं लाटून घ्यायचे, जास्त प्रेस नाही करायचे. हे पहा, पुरी जशी आपण लाटतो ना त्या पद्धतीने थोडंसं लाटून घ्यायचे. हे पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. मी हे तळते की काय करते याला. एकदम हेल्दी रेसिपी आहे, खूप सगळ्यांना आवडेल, घरच्यांना सगळ्यांना आवडेल, नक्की करून बघा. हे पहा, या पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेते याच्या. पुरे म्हणा किंवा टिक्की टाईप म्हणा, असं तुम्ही तळून पण खाऊ शकता, पण असं मी ज्या पद्धतीने करणार आहे शेवटी त्या पद्धतीने केलं तर खूप हेल्दी. हे पहा, या पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या त्याच्या लाटून घेते. एकदम अलगद, जास्त प्रेस करायचं नाही, एकदम हळूवार करा, घाई करायची नाही आहे. हे पहा, या पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या लाटून घेते. आणि सॉरी, माझ्याकडनं व्हिडिओ स्किप झालेला आहे, मनापासून माफी मागते. मी तसं मगाच्यापासून.